परत करते. तर नीता मॅडम चं खूप खूप अभिनंदन. शांतिदूत पुरस्कार त्यांना जानेवारी महिन्याचा मिळालेला आहे आणि आपण ही ट्रॉफी देत आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
काय म्हटलंय त्याच्यावर बघा सगळ्यांनी. स्वर्गीय शंकरराव डिंगणे, हे जर निळं बघितलं तर स्वर्गीय शंकरराव डिंगणे शांतिदूत पुरस्कार. आपण एक छोटस टोकन ऑफ त्यांचं श्रद्धांजली आणि तुमचं अप्रिसिएशन म्हणून आपण हे देत आहोत. आता नीता मॅडम बद्दल सांगायचं म्हटलं तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्या पण 3 वर्ष नॉन स्टॉप आपले ओंकार साधना घेत आहेत. बरं, आता म्यूट करा. ओंकार साधना वर्ग घेत आहेत, कधीही थांबल्या नाहीत. आणि कुठंही त्यांना फॉरेनला जाऊ देत, अमेरिकेला जाऊ देत, टूरला जाऊ देत. मी मॅडमना म्हणायची, अहो मॅडम आता मुलगी आली तुमची, नका घेऊ या महिन्यात. नाही, रेग्युलॅरिटी मॅडमने ठेवलेली आहे. आणि अमेरिकेला गेल्या तरी त्यांनी घेतलं, मुलगी आली तरी घेतलं, त्यांना टूरला जायचं तरी घेतलं. फक्त 5-10 दिवस मग मीच म्हणायचे, नाही नाही तुम्ही असं फिरू नका. मुलगी आली एक 10 दिवस गॅप घ्या, 5 दिवस गॅप घ्या, शांत तिला द्या सगळा वेळ. आणि हे पण अवघड आहे ना कंटिन्युअस घेणं, आणि खंड नसतो एखादा दुसरा. आणि सुलक्षणा मॅडम आता त्यांना मदत करतायत, तर सुलक्षणा मॅडमचं पण यामध्ये आहे ओंकारामध्ये, पण मॅडमना थोडं रिलॅक्स त्यांच्यामुळे मिळतंय. तर हे पण नीता मॅडमनी अगदी कंटिन्युअस एक आपल्यामध्ये सेवा देतच आहेत ओंकाराच्या माध्यमातून. आणि शिवाय मॅडम बरोबर, सुजाता मॅडम बरोबर गेल्या लगेच, मी जाणार का म्हटल्यावर लगेच गेल्या आणि छान त्यांनी घेतलं. आणि मुलांचे जे छोटे अनुभव आले त्यामुळे गहिवरून गेल्या दोघी पण. आता नीता मॅडम तर शिकवतातच सगळ्यांना, पण मुलांमध्ये मुलं किती विचारात पडली.
<laughs>
1-2 मुली रडली या छोट्या छोट्या हृदय ध्यानाने आपल्या अश्रू आले त्यांना, सांगता नाही आले पण त्यांना, पण अश्रू आले. आणि विशेष म्हणजे ते परत या म्हणतायत, परत घ्या म्हणतायत, हे खूप छान.
हो हो.
तर हा अनुभव आपल्याला खूप एक वेगळी ऊर्जा देऊन जातो. सुजाता मॅडम मला म्हटल्या, मॅडम एवढं छान वाटतं ना, या अनुभवाला आपल्याला एक अविस्मरणीय अनुभव असतात मुलांमध्ये जाऊन काम करण्याचे.
हो.
तर हे सगळ्यांनी घ्यावं. तर खूप खूप धन्यवाद नीता मॅडम, तुमचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मंगल मॅडम, sudarshan pyramid आणि ग्रुपवरच्या सगळ्या सगळ्यांना खूप धन्यवाद की तुम्ही मला खरंच झेलताय. म्हणजे <laughs> माझ्याकडून काही चूकभूल होत असेल तर त्याबद्दल नक्की माफ करा. आणि
सगळ्यांकडनं होत असते मॅडम, असं काही नाहीये.
<laughs> आणि दुसरी गोष्ट अशी की मला फक्त मनापासून हे करायचंय, मला कशाचीही लालसा नाहीये, पण माझ्याकडून ही सेवा झाली पाहिजे.
<laughs> कोणी परफेक्ट नसतं आयुष्यात. हो.
आणि जेव्हा आमचं योगातलंच गुरुकुलला जेव्हा एक मोठा प्रोग्राम असतो किंवा दरवेळी आम्ही एक्झामला जातो, तर त्यावेळी तिथे निरंजनानंद आणि स्वामी सत्यानंदांची एक प्रतिमा ठेवलेली आहे आणि होम हवन तिथं कायम चालतं.
हं.
तर तिथं तुम्ही तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती कागदावरती लिहायची आणि ते फोल्ड करून त्यात टाकायचे. तर मी ही गेल्या एक 5-6 वर्षापूर्वी इच्छा व्यक्त केली होती की माझ्या हातून अशी सेवा घडू देत की ज्यात मला खूप आनंद मिळेल, म्हणजे पुढच्यांना तर मिळालाच पाहिजे पण मला त्यातनं खूप आनंद मिळाला पाहिजे आणि ही सेवा माझ्याकडून अगदी कायमस्वरूपी होऊ देत, म्हणजे जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत. अशी मी एक चिठ्ठीत लिहून.
हो, मॅडम असं म्हणतात बरं का, मॅडमचं एक वाक्य आहे, थांबा सगळ्यांना सांगते. मॅडम म्हणतात मरेपर्यंत ओंकाराला सोडणार नाही म्हणतात मला.
<laughs> नाही.
आणि ते दिसतंय. <chuckles> आणि आपण शिकलोय की मरताना सुद्धा तो ओंकार म्हणायचा आहे.
हो, हो.
<chuckles> ते सगळ्यांनी लक्षात ठेवा, मरताना सुद्धा ओंकारच म्हणून मरायचंय आपल्याला. बोला मॅडम.
आणि अशीच गोष्ट माझ्या वडिलांची डेड बॉडी पुण्यावरून आम्ही सातारला घेऊन येत होतो.
<chuckles>
तर ऍक्च्युली त्यांची डेथ झाली त्यावेळी मी गजानन महाराजांचं पारायण करत होते आणि माझा 16वा 17वा अध्याय काहीतरी चालला होता. तर माझ्या बहिणी म्हटल्या तू ते कंटिन्यू कर, मग आपण डेड बॉडी हलवूया इथून म्हणून. तर ते मी 21 अध्याय तसेच त्यांना ठेवून केले ते पूर्ण. आणि त्यानंतर अखंड ओंकाराची धून आणि माझ्या मनात ओंकार असा सातारला डेड बॉडी पोचवेपर्यंत आमचं ते चालू होतं. म्हणजे असं की माझ्याकडून तेवढंच घडावं एवढीच अपेक्षा होती मला. म्हणजे रडायला हे प्रत्येकालाच येतात, कारण आई वडील हे वेगळी भूमिका आहे ती.
हो.
परंतु माझं एक सगळ्यांना अशी विनंती असते की जोपर्यंत ते जिवंत आहेत ना तोपर्यंतच त्यांची सेवा करा, तोपर्यंतच त्यांना खायला प्यायला घालायचे करा.
खूप छान.
म्हणजे नंतर ज्या ज्या विधी असतात ना त्या मला जास्त माझं त्यात हे नाहीये, म्हणजे असं विश्वास नाहीये म्हणा, कृती ह्या केल्याच पाहिजेत. परंतु माझं असं ठाम म्हणणं आहे की जोपर्यंत तो आत्मा जिवंत आहे, आपल्यात आहे, तोपर्यंत त्याला वेळ द्या, तोपर्यंत त्याचं काय जे म्हणणं आहे ना, आणि त्या लोकांचं खरं काहीच म्हणणं नसतं, त्यांचं फक्त म्हणणं असतं मला वेळ द्या म्हणून तुम्ही, म्हणजे तुमच्याकडून खाण्याची अपेक्षा नसती, कपडे घेण्याची अपेक्षा नसती, काही नाही, तुम्ही येऊन फक्त भेटा मला. आणि मी माझं कौतुक वगैरे असं सांगत नाही, पण मी त्यावेळी राहायला पुण्यात सहकारनगरला होती, मुलीचं शिक्षण होतं. तर वडिलांसाठी मी रोज 4 महिने सहकारनगर ते निगडी रोज टू व्हीलरनं जायची, रोज रात्री 9 वाजता परत माघारी यायची.
बघा किती
सकाळचे माझे क्लास, मुलांचे कॉलेजचे डबे वगैरे सगळं करून ठेवायची आणि 10-11 वाजता मी निघायची जायला तिकडं.
किती छान.
ते रात्री 9-10 वाजता परत माघारी यायची. म्हणजे असं मी अखंड 4 महिने करत होती. मला एक दिवस, आणि विशेष असं की घरी घरी सगळे आहेत, माझी धाकटी बहीण आहे, तिचे मिस्टर आहेत, आई आहे माझी, बाकीच्या बहिणी आहेत, बहिणीची मुलं आहेत. पण ते मी एकटी गेली ना की माझं नाव घ्यायचे ते, म्हणजे हा ताई तू आली. ते त्यांनी कधी आमची नावं घेतली नाही. आम्ही 4 बहिणी आहोत, त्यांनी कधी आमची नावं घेतली नाहीत, पण ते आम्हाला प्रत्येकीला ताई म्हणून असं खूप आदरानं बोलवायचे. म्हणजे की मला 4 मुली आहेत तर मी डगमगलं वगैरे असं कधीच नाही. इतकं त्यांनी आमचं लाड आणि कौतुक केलं होतं ना, त्यामुळे मला असं खूप, मी खूप जणांना हेच सांगते की जोपर्यंत तुमचे आई वडील आहेत ना, तुम्हाला अगदी कायम नाही जाता येत, पण त्यांना वेळ द्या, त्यांना भेटा, बोला, काय त्यांची इच्छा असेल, म्हणजे अपेक्षा दुसरी खरंच काहीच नसते. काही देऊ नका त्यांना, काही नका, त्यांना जाऊन भेटलं बोललं की ते खूप खुश असतात. तर तेच एक आत्म्यातनं त्यांच्या मिळालेलं आपल्याला खूप असं वेगळ्या प्रकारचं एक समाधान असतं आणि ते माझ्या नशिबी खरंच आलं म्हणजे असं. त्यामुळे मी त्यावेळेस ठरवलेलं आहे की आपल्याकडून दुसरं काही झालं नाहीये तर समाजासाठी, किंवा मला असं खूप वाटतं की लहान मुलांवरती जर आपण संस्कार केले तर ती पुढची पिढी आपल्या भारत देशाची, त्यांच्यात खूप वेगळ्या प्रकारचं एक हे होणार आहे. त्यामुळे गर्भसंस्कारावरती एक जास्त काम करायला मला आवडतं म्हणजे. आणि हे ओंकाराचं.
आपण करणार आहे लॉन्च गर्भसंस्कार, आपला आहे प्लॅन. आता बघूयात कधी योग येतोय, जसं मुलांचं केलं.
तर तो पण कोर्स माझा झालेला आहे आणि आणखीन मी आता परत त्याचा एक रिपीट करते, जर आणखीन थोडा प्रगती आलेली आहे त्याच्यात, तर तो पण कोर्स करायचा. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. आणि ऍक्च्युली मला शैला ठोके मॅडमनी जोडलं मंगल मॅडमशी, पण इकडं का कोणाचं दोघींचं आमचं एक हे जुळलं म्हणजे वेवलाईन आणि अखंड सुरू आहे आणि ते असंच कायमपर्यंत सुरू राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद नीता मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन नीता मॅडम.
धन्यवाद आणि
धन्यवाद.
अभिनंदन मॅडम, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन सुजाता मॅडम, अभिनंदन.
चला आता
धन्यवाद.
आता सगळ्यांनी व्हिडिओ ऑन करा. कोणाकोणाचे बक्षीस आहेत आपल्या डिसेंबर कॉम्पिटिशनमध्ये, तर ते सगळ्यांनी एकत्र या, वेगळे वेगळे नाही घेणार मी. कोण कोण आहे बघा. नूतन मॅडम, तिथे सुद्धा रिपिटेशन आहे की नाही बघा. हा, रिपिटेशन आहे. <laughs> या चला सगळ्यांना स्पॉटलाइट देते मी. परवा मीटिंग झालीच आहे, ती तुम्ही अटेंड केलीच आहे. मी सगळ्यांचं दाखवलं आणि कसं कसं झालेलं आहे ते सगळ्यांचं सांगितलंय. मी आता प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल घेणारच आहे पुढच्या मार्गदर्शनासाठी, पण एक जनरल बाकीच्यांना पण यांनी काय केलंय ते दाखवलं मी आणि तुम्हालाही गाईडलाईन्स मिळाव्यात. गोष्टी सोप्या जरी असल्या तरी अवघड आहेत, मला असं वाटतं. हे स्वाती मॅडम तुम्हाला मिळणार आहे, तुम्ही व्हिडिओ ऑन करा. तुम्ही वाचले की नाही? कुठं गेले स्वाती मॅडम? हा बघा स्वाती मॅडम, वय काय तुमचं सांगा.